मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. Bharatiya Janata पक्ष आणि शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष हे भले मित्रपक्ष असतील, मात्र सातपूर विभागामध्ये 2022च्या तुलनेमध्ये भारतीय जनता पक्षापेक्षा शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष वरचढ झाल्याचे दिसते. नाशिक महानगरपालिकेची 2017मध्ये निवडणूक झाली. प्रभाग क्रमांक 8, प्रभाग क्रमांक 9, प्रभाग क्रमांक 10, प्रभाग क्रमांक 11 आणि प्रभाग क्रमांक 26 असे 5 प्रभाग सातपूर विभागामध्ये येतात. 2017मध्ये या 5 प्रभागातील 20 जागांपैकी 9 जागा भारतीय जनता पक्षाने जिंकल्या होत्या. तर एकसंध असलेल्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने 8 जागा जिंकल्या होत्या. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने 2 जागा जिंकल्या होत्या, तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने 1 जागा जिंकली होती. 2019मध्ये राज्याच्या राजकारणामध्ये उलथापालथ झाली. त्यानंतर 2022मध्ये शिवसेनेचेच 2 पक्ष झाले आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष अशा स्वतंत्र पक्ष निर्माण झाले. नाशिक महानगरपालिकेचा कार्यकाल 2017 ते 2022 असा होता. त्यानंतर महानगरपालिकेचा कारभार हा प्रशासकीय राजवटीकडे गेला. असे असताना गेल्या वर्षभरामध्ये सातपूर विभागामध्ये बऱ्याच घडामोडी झालेल्या आहेत. सातपूर विभागामध्ये एकसंध शिवसेनेचे 2017मध्ये 8 नगरसेवक होते. मात्र पक्षामध्ये फूट पडल्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे 7ही माजी नगरसेवक आता एकनाथ शिंदे पक्षामध्ये आहेत आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामध्ये मात्र एकही माजी नगरसेवक राहिलेला नाही. तर
भारतीय जनता पक्षाच्या 2 नगरसेविका
हे सुद्धा शिवसेना एकनाथ शिंदे पक्षामध्ये गेले आहेत.
प्रभाग क्रमांक 8 मधील एक भाजपा नगरसेवक मनसेमध्ये गेले आहेत.
2025मध्ये सातपूर विभागातील माजी नगरसेवकांचे पक्षीय बलाबल पाहिल्यास भारतीय जनता पक्ष 9 जागांवरून 5 जागांवर आला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे 8 नगरसेवक होते, आता मात्र ही संख्या 0 झाली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे 2 नगरसेवक होते, आताही ती संख्या कायम आहे. शिवसेना एकनाथ शिंदे पक्षामध्ये 10 माजी नगरसेवक आहेत. रिपब्लिकन पक्षामध्ये 1 माजी नगरसेवक, 1 माजी नगरसेवक तटस्थ आहे, 1 माजी नगरसेविका मयत झाले आहेत.
सातपूर भागामध्ये भारतीय जनता पक्षाचे 5 माजी नगरसेवक राहिले आहेत. गेल्या वर्षभरामधील इनकमिंगमुळे सातपूर विभागामध्ये शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाची माजी नगरसेवकांची संख्या आता 10 झाली आहे. सध्या तरी शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि भाजप यांच्यासमोर आव्हान उभे केले आहे.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.